नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, आले, संत्रा आणि कोथिंबीर बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनचे प्रक्रिया प्लांटचे भाव मागील 2 दिवसांमध्ये क्विंटल मागे 50 ते 100 रुपयांनी नरमलेत. बाजार समित्यांमधील दर पातळी तुलनेत काहीशी स्थिर होती. सध्या बाजारात होणाऱ्या अवकेत बियाणे गुणवत्तेचे सोयाबीन चांगला भाव खात आहेत. बाजारात FAQ दर्जाच्या सोयाबीनची आवक कमी प्रमाणात होत असल्याचं व्यापारी सांगतायत. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन 4000 ते 4300 रुपयांच्या दरम्यान मिळत आहेत. बाजारातील आवक सध्या चांगली सुरू आहे, यामुळे दरात काहीसे चढउतार राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव स्थिर आहेत. देशातील कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी असल्याचं चित्र दिसतंय. CCIने मात्र केवळ 2.5% उत्पादन कमी राहील असा अंदाज दिला, तर USDAच्या मते गेल्या वर्षी एवढंच उत्पादन राहील. सध्या बाजारातील कापूस आवक काहीशी सुधारली आहे, त्यातही गुणवत्तापूर्ण कापसाची आवक कमी असल्याचं व्यापारी आणि शेतकरी सांगतायत. बाजारात कापूस प्रति क्विंटल सरासरी 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. कापसाचे दर काही दिवस स्थिर राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात आल्याच्या दरात काहीसे चढउतार दिसत आहेत. बाजारातील आवक मर्यादित आहे. आल्याचे दर मागील 2 आठवड्यांमध्ये क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांपर्यंत कमी झाल्याचं दिसतंय. सध्या बाजारात आल्याला गुणवत्तेनुसार सरासरी 3500 ते 4000 रुपये दर मिळतोय. आल्याला पुढील काळातही मागणी चांगलीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आल्याच्या दरात आवकेनुसार काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज आले बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील संत्रा उत्पादन यंदा घटलंय. संत्रा पिकाला यंदा पावसाचा जोरदार तडाखा बसला, त्यामुळे गुणवत्ताही कमी झाली आहे. सध्या बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. या मालाला सध्या सरासरी 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय, तर कमी दर्जाचा माल 2000 ते 4000 दरम्यान विकला जातोय. यंदा उत्पादनाला फटका बसल्याने पुरवठा कमी राहील असं शेतकरी सांगतायत. परिणामी बाजारातील संत्र्याची आवक पुढील काळातही स्थिर राहू शकते, त्यामुळे संत्र्याचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात कोथिंबीरीची आवक मर्यादितच आहे, तर दुसरीकडे कोथिंबीरीला चांगला उठाव आहे, त्यामुळे कोथिंबीरीचे दर टिकून आहेत. कोथिंबीरीला प्रति क्विंटल सरासरी 3000 ते 5000 रुपये दर मिळतोय, तर शेकडा 1200 ते 1500 रुपयाने बाजारात मागणी आहे. किरकोळ बाजारात प्रतिजुडी 40 ते 50 रुपये दर मिळतोय. बाजारात अजूनही कोथिंबीरीची आवक कमीच आहे. पावसानंतर टाकलेले प्लॉट अजून काढणीला आले नाहीयेत, त्यामुळे काही दिवस बाजारातील आवक मर्यादित राहून दरही टिकून राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.